चला तर मित्रांनो, फायनली आपण भीमाशंकरला पोहोचलेलो आहे. त्र्यंबकेश्वरहून आपण 8:15 8:30च्या दरम्यान बाहेर पडलेलो आहे. पुण्यापासून जवळ जवळ म्हणजे तसं म्हणता येणार नाही, कारण अराउंड 125 किलोमीटरच्या आसपास आहे पुण्यापासून.
ती गाडी पार्क केल्या आणि इतका रश मित्रांनो सिटीत आपल्याला मी सांगतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या शिवशक्ती यात्रेच्या आजच्या दिवस नवव्यामध्ये. काल आपण शिर्डीहून बाहेर पडून आपण गेलेलो सप्तशृंगी देवीला, आपल्या एका शक्तिपीठाचं आपण दर्शन घेतलेलं आणि तिथून आलेलो आपण त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला आपण आपल्या तिसऱ्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि आज आपल्याला जायचं आहे भीमाशंकरला. आता आपण आहे श्री शेगाव संस्थानचं जे भक्तनिवास आहे त्र्यंबकेश्वरला, तर तिथं. आणि आता आपण चेकआउट केलेलं आहे आणि चेकआउट करून आता आपण इथं जो नाश्ता मिळतो, अल्पोपहार मिळतो, तो आपण घ्यायचा आहे आणि इथून जायचं आहे आपल्याला भीमाशंकरला. चला सुरू करूया आपली the family tour. तर मित्रांनो, इथं नाश्त्याचे कुपन घेतलेत बघा आपण. आपल्याला उपमा मिळतोय इथं 15 रुपयाला, पोहे मिळत आहेत 10 रुपयाला आणि चहा कॉफी 10-10 रुपये. तर असं आम्ही 3 उपमा, 3 पोहे आणि 3 कॉफी आणि 1 चहा असं कुपन घेतलेलं आहे. असं कुपन सुद्धा देतात ते. हे दाखवून आपल्याला तिथं बिल दाखवावं लागतं आणि त्यानुसार ते आपल्याला जो काही आपण नाश्ता घेतलाय तो आपल्याला तिथं देतात. अगेन हे महाप्रसादालय जे आहे, प्रसादालय आहे, तिथंच आहे त्यांची ती व्यवस्था नाश्त्याची. चला आम्ही आता नाश्ता घेतो, नाश्ता दाखवतो तुम्हाला कसा आहे तो. तर नाश्ता घेतलेला आहे मित्रांनो. हे आहेत पोहे. क्वांटिटीचा अंदाज तुम्हाला माहित बी हाताच्या बोटांमुळे येत असेल. तर हे पोहे आहेत. हा उपमा आहे बघा. तर याचा सुद्धा अंदाज बघा, असं हाताच्या बोटानं तुम्हाला अंदाज येत असेल. असं घेतलंय आम्ही 3 पोहे आणि 3 उपमा घेतलेला आहे. खाऊन घेतो. चहा परत आपलं हे झाल्यानंतर, खाऊन झाल्यानंतर नाश्ता आपण चहा घेऊया. चहा आणि कॉफीची क्वांटिटी मात्र खूप जास्त आहे बघा, एक अंदाज बघा, मोठा कप आहे. तर ही आहे कॉफी, हा आहे चहा, 10 रुपयाला फक्त. आणि ज्ञाना अजून आमची खाते बघा, आहे का. आम्ही चहा कॉफी घेतली तरी सुद्धा ज्ञाना खायला लागले अजून. आवरणार का ज्ञाना आज? आवरणार का आज?
निवांत असते ज्ञानाचं. चला कॉफी पिऊन घेतो मित्रांनो, पुढला प्रवास आपल्याला सुरू करायचा आहे आता. मित्रांनो, त्र्यंबकेश्वरहून भीमाशंकरला जात असताना गुगलहून आपल्याला तीन रूट दाखवतं. तर जे दोन रूट आहेत ते अलीकडून दाखवतात, नाशिकला जावं लागत नाही. आणि तिसरा जो रूट आहे तो नाशिक पुणे जो हायवे आहे तर त्या हायवेहून दाखवतो. तिघांचे डिस्टन्स बऱ्यापैकी सेम आहेत. खरं काय होतं की हे जे रस्ते आहेत अलीकडून दाखवणारे ते माइट बी मध्ये मध्ये स्टेट हायवे आहेत आणि मध्ये मध्ये नॅशनल हायवे आहेत. त्यामुळे थोडंसं काय होतं, गावागावातून जात असल्यामुळे थोडासा वेळ जास्त दाखवतो. आता हे रस्ते बघा कसे छान आहेत, बऱ्यापैकी सगळीकडे रस्ते चांगले झालेत मित्रांनो. म्हणजे असं नाहीये की एकदमच खराब रस्ते आहेत किंवा काय, गावागावातून वळणं घेत जाणारे रस्ते असल्यामुळे थोडासा वेळ जास्त दाखवतोय. तुमच्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला सिलेक्ट करायचा, कारण 225 रुपयाचा टोल तिकडून दाखवते तिकडच्या बाजूनं, आणि जर अर्ध्या तासाचा फरक जर असेल फक्त दोन्ही रस्त्यांमध्ये तर ऑब्व्हियसली आम्ही जो मधनं रस्ता जातो तो सिलेक्ट केलेला आहे. इगतपुरीवरून असा वगैरे जातो तो रस्ता. अगेन तुम्ही काय करू शकता, गुगल मॅपचं फीचर आहे बघा आता की 360 व्ह्यू दाखवतं सगळे रस्त्याचं. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी वाटतंय की रस्ता खराब आहे, जर तिथं कलर दाखवतात बघा, ऑरेंज कलर दाखवतो, तर तिथं तुम्ही 360 व्ह्यू घेऊन तुम्ही त्या रस्त्याची अवस्था वगैरे पाहू शकता. अगेन ते अपडेटेड आहे, किती अपडेटेड आहे वगैरे ह्याच्या बाबतीत थोडेसे हे असू शकतात. खरं आम्ही जाताना आता मधल्या रस्त्याने निघालोय, अराउंड एक 5 तासाचा आपला प्रवास आहे. चला जाऊया बघूया. अजून एक मित्रांनो तुम्हाला विचारायचं आहे, जर हे आपल्या नाशिक भागातले वगैरे कोण जर सबस्क्रायबर असले किंवा जर कुणाला कळत असलं, आम्ही जे डोंगर बघितले नाशिक भागात सगळे, तर तिथं सुळके जास्त आहेत. आमच्या भागात वगैरे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात किंवा तुम्ही कोकण ला जात असताना वगैरे जे डोंगर वगैरे लागतात तर तिथं सुळके नसतात. नाशिकमध्ये बऱ्यापैकी सगळे जे डोंगर आहेत, तुम्ही वणीला गेला तर वणीला तो सुळका आहे, त्याच्या पुढचा सुळका आहे, त्याच्या पुढे 4-5 सुळके दिसतात तुम्हाला. इथं ज्या वेळेला तुम्ही त्र्यंबकेश्वर येता तर तिथेही सुळके दिसतात. तर हे सुळक्याचं गणित काय आहे हे आम्हाला जर कुणाला माहित असेल की इकडल्या भागात सुळक्यासारखे डोंगर का तयार झालेत तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. चला जाऊया भीमाशंकरला. मित्रांनो राजूरला पोहोचलोय आणि इथं राजूरला आल्यानंतर रस्त्यानं खूप सारे असे राजूरचा कंदी पेढा वगैरे असे स्टॉल दिसले. तर टेस्ट करण्यासाठी आपण एका ठिकाणी घेतलाय बघा पेढा, नईम तांबोळी यांचा सुप्रसिद्ध पेढा. पेढा बघा केवढा मोठा आहे, असा मोठाच्या मोठा एक पेढा आहे. जरा दाखवा पेढा आम्हाला एक त्यातला ओपन करून.
आणि प्रथम काय घेतलंय?
वडा.
वडे घेतलेत दोन. साईज दाखवा एक. हा हो का, एवढे मोठे असे वडे आहेत.
हा,
हात बघा, हातावर तुम्हाला लक्षात येईल. आमच्या इकडे एवढा मोठा नसतोय ना प्रथम.
नाही नाही, एवढा मोठा नसते.
हे राजूरचा पेढा प्रसिद्ध म्हणजे का म्हणतात कंदी पेढा? जसं आता आमच्या भागात सातारचा कंदी पेढा.
आमच्या इकडचे ना म्हशी जे गाई आहे ते वेगवेगळे वनस्पती खातात.
हा हा ओके,
जनावरांना एका ठिकाणचा चारा नाही, त्याच्यामध्ये स्पेशल घेणे.
हा त्यामुळे बरोबर. म्हणजे हे पटण्यासारखं आहे बघा. इथलं दूध वेगळं आहे मित्रांनो, दुधाची टेस्ट वेगळी आहे. आणि ती काय वेगळी आहे तर जे इथल्या गाई म्हशी आहेत तिथला चारा वेगळा आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे या दुधाची टेस्ट वेगळी आहे, त्यामुळे या कंदी पेढ्याची खव्याची टेस्ट वेगळी आहे.
वेगवेगळी वनस्पती खातात, त्याच्यामुळे त्या दुधामध्ये क्वालिटी असते त्यांच्या, त्याच्यामुळे ते टेस्ट चांगली जातात.
बरोबर आहे, बरोबर आहे. चांगलं चांगलं. नाही, टेस्टला खूप छान आहे, मी खाऊन बघितला. आणि आम्ही आता पाव किलो घेतलाय टेस्टला, राहणार नाही आपला घरी जाईपर्यंत. तर राजूरवरनं खाली येताना नईम तांबोळी ना, नईम पेढेवाले यांचे आहे.
नेम पेढेवाले.
तर इथं नक्की एकदा ट्राय करा. ट्राय करण्यासाठी तरी ऍटलिस्ट पाव किलो घेऊन एकदा ट्राय करा. तुम्ही जास्त घ्याल जर जास्त लागणार असेल तर. चला जाऊया, आपल्याला आता पुढे जायचं.
मित्रांनो, आपण जे पेढे घेतले होते ते पेढे कसे वेगळे दाखवते तुम्हाला, थांबा. तर हे बघा, आपल्या इकडे पेढे गोल गोल असतात, खरं इथं बघा केवढा मोठा पेढा आहे असा, आणि आकाराने पण खूप छान आहे. आता टेस्ट कशी आहे बघूया. आता ज्ञाना खाऊन सांगते आपल्याला पेढा कसा आहे. ज्ञाना, कसा आहे पेढा?
छान आहे खूप.
खूप छान आहे ना?
असला कधी पेढा इस्लामपूर मध्ये कधी नसते.
कधी नसतंय.
हो,
ओ, ओ, ओ. <laughs>
नाव पण लिहिलंय,
चांगले असतात इस्लामपूर
नाही, आपल्या इथं पेढे चांगले असतात.
नाव पण लिहिलंय.
मध्ये. हा, इस्लामपूर मध्ये सुद्धा चांगले असतात. आपल्या भागातला पेढा तसं म्हणा, अण्णा बुड्डेचा पेढा इस्लामपूरचा एक नंबर आहे.
अण्णा बुड्डे सुप्रसिद्ध आहे,
आणि आमचा शिराई साईडचा खावा सुद्धा खूप प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध आहे. मग
चला तर मित्रांनो, फायनली आपण भीमाशंकरला पोहोचलेलो आहे. त्र्यंबकेश्वरहून आपण 8:15 8:30च्या दरम्यान बाहेर पडलेलो. पोचायला वेळ लागला कारण आपण मधल्या रस्त्याने आलो आणि मधला रस्ता पूर्णपणे घाटात न येत होता. डोंगरावर वर चढत होतो, खाली उतरत होतो, होय ना प्रथम?
होय, कंटिन्यू.
आणि स्टेट हायवे लिहिलेले, खरं रस्ते खूप छोटे छोटे होते, चांगले होते खरं छोटे होते रस्ते, त्यामुळे गाडीचं स्पीड अराउंड 40-45च्या आसपासच मॅक्स आम्हाला नेता आलं. खरं फायनली पोचलेलो आहे अगदी डोंगराच्या वर पठारावर. किती 30 किलोमीटर गाडी मारल्यानंतर आपण भीमाशंकरला पोचतो.
मारले. हो, भीमाशंकरला बोल.
आणि ॲट the very end तुम्हाला समोर बघा, मी दाखवतोय की समोर आपण भीमाशंकरला पोचलेलो आहे. गाडी आपण मंदिरापासून अराउंड एक 200 ते 300 मीटर पाठीमागं लावलेली आहे. आणि आत्ता आपण जो रस्ता मंदिराकडे जातोय बस स्थानकापासून, तर त्या रस्त्यानं पुढं पुढं आपण चालत निघालेलो आहे. खूप छान वाटतंय कारण कित्येक दिवस झालं डोक्यात होतं की भीमाशंकरला जायचं आहे, या ज्योतिर्लिंगाला जायचं आहे. पुण्यापासून जवळ जवळ म्हणजे तसं म्हणता येणार नाही, कारण अराउंड 125 किलोमीटरच्या आसपास आहे पुण्यापासून. खरं फायनली आलेलो आहे भीमाशंकरला. हे ज्योतिर्लिंग जवळ असून सुद्धा जवळ नाही आहे मित्रांनो, कारण वर गाडी चढवावी लागते. घाटातून तुम्ही वर येता आणि वर परत आल्यानंतर पठारावर तुम्हाला एक 25-30 किलोमीटर गाडी मारावी लागते. खूप वेळेला असं वाटतं की येतंय का नाही, येतंय का नाही. होय ना संजना?
होय होय, भीमाशंकर दिसतंय का नाही?
हां,
पहाटेच कुठे दिसेना भीमाशंकर लिहिलेले असं झालेलं हे खरं लास्ट लास्टला खरं तर खरं मज्जा आली,
मज्जा आली खरं गाडी त्र्यंबकेश्वरहून डायरेक्टली इथं गाडी घेऊन येताना मज्जा आली, होय ना?
मज्जा आली खरोखर.
मस्त वाटतंय. समुद्र सपाटीपासून अराउंड 3500 फुटावर वसलेलं हे ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो. वातावरणात आत्ता आमच्या अंगावर पडलेलं ऊन दिसत असेल, खरं तशी शीतलता आहे, होय ना संजना?
होय, थोडं शीतल थंड.
या उन्हात म्हणजे जे ऊन आम्हाला इतर ठिकाणी सगळं लागलं ते इथं लागत नाही आहे. आपल्या जी काही शिवशक्ती यात्रा सुरू आहे त्यातलं हे आपलं शेवटचं ज्योतिर्लिंग आहे. खरं 12 ज्योतिर्लिंग जी आहेत संपूर्ण भारतभरात महत्त्वाची 12 ज्योतिर्लिंग, त्यातलं हे 6व्या क्रमांकाचं ज्योतिर्लिंग आहे. चला जाऊया आपण, मंदिर परिसर दाखवतो, मंदिराची थोडी माहितीही सांगणार आहे. आख्यायिका दोन आहेत इथल्या, तर त्या दोन्ही आख्यायिकाही सांगणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला जायचं आहे आणि जे काही इथली परमिशन आहे ती परमिशन घ्यायची आहे आणि नंतर मग भेटूया. चला मित्रांनो, इकडं बघा, आपल्याला इथं जो मेन रस्ता आहे त्याच्यावर काम सुरू असलेलं दिसतंय. म्हणजे जे क्यूज आहेत किंवा खाली उतरून जायचं आहे त्या सगळ्या रस्त्याचं काम सुरू आहे, पत्रे वगैरे घालायचे सुरू आहेत आणि आपण त्याच्या साईडने निघालेलो आहे.
माऊली, अरे बेलपत्र दादा.
हो ना वरती, हो ना.
हो दीदी ताई.
चला इकडून तुम्हाला त्याबरोबर क्यूच्या इकडच्या बाजूनं खाली जायचं आहे. त्यांनी बोर्ड सुद्धा लावलेत बघा, पुढं लावलेलं दिसेल तुम्हाला मंदिराकडे टुवर्ड्स टेम्पल असे बोर्ड्स पाठीमागे सुद्धा लावलेत. गर्दी नाही आहे अजिबात. आज गुरुवार आहे, म्हणजे काल रामनवमी, चैत्र नवरात्र जे असतं त्याची नवमी काल झालेली आहे, आज दशमी आहे, गुरुवार आहे तरीही गर्दी नाही आहे एवढी. चला जाऊया मंदिराकडं. खाली उतरायला लागलोय आपण आणि खाली उतरताना बघा इथं घरं खूप आहेत, मंदिर मधोमध दिसतंय आणि घरं सुद्धा खूप जास्त आहे, म्हणजे वस्ती मंदिराच्या कडेला खूप आहे. चला निघालोय खाली. एवढं आपलं चढून झालंय, आता उतरून झालंय, आता खाली उतरायला लागलोय अजून. एक किती 500 मीटरच्या आसपास असेल ना,
होय होय, घसारच आहे
500 मीटरच्या आसपास आहे मित्रांनो खाली उतरायचं जे आहे ते. आणि अशी घसार आहे त्यामुळे एवढं काय जर तुमच्यावर वयस्कर लोक असतील उतरताना त्रास होणार नाही.
इथनं आणि उतर
खरं चढताना अगेन तुम्हाला माहिती आहे, चढताना जरा जास्त ताकद लागते, जास्त एफर्ट्स लागतात.
तिथनं सगळं जरा
आता इथनं खाली उतरायचं आहे बघा आणि अगेन तर हे खाली उतरतोय बघा मित्रांनो, जे रस्त्याचं जे मेन काम सुरू आहे रोडचं, तर ते इथून आलं बघा. आता आपण इथं काय झालो, या रस्त्याला येऊन मिळालो, आपण इकडून आलो बघा. ते आता काम पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही येणार प्रॉपर तेव्हा ह्या रस्त्यानं तुम्ही खाली येणार मंदिराकडे जायला. हा मेन रस्ता आहे बघा. इथं सुद्धा आजूबाजूला सगळी दुकान आहेत.
मित्रांनो, आपल्याला परमिशन मिळालेली आहे भीमाशंकरला. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही वरून पायऱ्यानं चालत येणार आहे खाली. खरं त्या भागाचं अजून काम सुरू आहे, त्यामुळे येताना रॅम्प जो आहे, ज्या रॅम्पनं पहिल्यांदा गाड्या खाली यायच्या तर त्या रॅम्पनं तुम्ही खाली चालत चालत येणार आहे आणि मध्ये एका पार्टला तुम्ही खाली वळून ह्या ज्या मेन पायऱ्या आहेत ज्या आपल्या भीमाशंकर मंदिराच्या बरोबर पाठीशी येतात त्या पायऱ्यानं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आलेल्या चप्पल काढण्यासाठी ऑफिशियल अशी कुठली व्यवस्था दिसत नाही, कारण इथं तुम्हाला बघा रॅक वगैरे लावून दिले, तिथं चप्पल वगैरे तुमचे काढा. आणि महादेवाच्या दर्शनाला आलोय तर सगळ्यात आधी काय केलं पाहिजे तर महादेवाचा टिळा लावला पाहिजे. आपण इथे एक दिदी आहे बघा छोटी, दिदी आम्हाला टिळा लाव, ये इकडं.
जा टिकाला.
हां, नाव काय तुझं दिदी?
ईश्वरी.
ईश्वरी.
ज्ञानूची फर्स्ट कॉपी.
हो का, आमची ज्ञानेश्वरी आहे, ईश्वरी ज्ञानेश्वरी. तर ते लावून झालंय, आता फील येतोय. लक्षात सगळ्यात आधी ज्यावेळेला तुम्ही इथं भीमाशंकरला येता तुमच्या लक्षात येतं की जे इतर भीमाशंकर मंदिर आपण सगळे बघितले तर प्रत्येक मंदिराचं एक स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चराभोवती एक खूप छान असं कंपाऊंड आहे. इथं तुम्हाला तसं दिसत नाही. इथं काय आहे मित्रांनो की हे जो मंदिराचं मेन जो हे आहे शिखर आहे आणि जे मेन मंदिर आहे ते जर सोडलं तर बाकी सगळं जे आहे तर त्या सगळ्या भागाचं आता नूतनीकरण किंवा जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. आणि ते काम सुरू असल्यामुळं थोडंसं आपल्याला असं जाणवतं आहे की व्यवस्था म्हणजे आपण म्हणतो ना की ह्या ठिकाणी हे करायचं आहे, त्या ठिकाणी ते करायचं, तर ती व्यवस्था इथं लागलेली लक्षात येत नाही. आपण मंदिरात शिरण्यासाठी जिथं आपण चप्पल काढलंय तर त्याच्या अगदी डाव्या साईडनं तुम्हाला आत जाण्यासाठी क्यू आहे आणि आत गेल्यानंतर परत फिरून तुम्ही मंदिराच्या समोर येता. मंदिराच्या पाठीमागं जर तुम्ही बघितलं तर इथं अजूनही जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे, त्या कामाचं आपल्याला इथं खुणा दिसून येतात. मंदिराच्या डाव्या साईडला जर तुम्ही आला उजव्या साईडला तर उजव्या साईडलाही आपल्याला राम मंदिर दिसणार आहे आणि राम मंदिराच्या अगदी समोर तुम्हाला एक कुंड आहे ज्या कुंडाला मोक्षकुंड म्हणतात. तर इथली जी कथा आहे, इथली जी माहिती आहे संपूर्ण ती आपण इथले जे पुजारी आहेत त्यांच्याकडून ऐकून घेणारच आहे. खरं हे मोक्षकुंडाची अशी गोष्ट आहे की जे काही भीमा नदी, जी भीमा नदी पुढे जाऊन आपल्याला पंढरपूरला दिसते तर त्या भीमा नदीचा उगम इथं होतो मित्रांनो. इथं होतो म्हणजे असं म्हणतात की इथं हे जे jyotirlinga आहे तर त्या ज्योतिर्लिंगापाशी त्याचा उगम होतो. खरं ॲक्च्युली उगम होताना कुठं होतं मित्रांनो की हे मंदिराला खाली येताना ज्या रॅम्पवरनं आपण खाली आलो, रॅम्पवरनं खाली येताना तुम्हाला एक वर गेलेला रस्ता दिसतो, तर ते उगमस्थान आहे. त्या उगमस्थानापाशी काय होते की नदीचा उगम होतो, तिथनं परत ती काय होते की लुप्त होते, लुप्त होऊन या कुंडात ती प्रकट होते जो मोक्षकुंड आहे. आणि ह्या मोक्षकुंडात परत आणि मोक्षकुंडापासून ती लुप्त होऊन इथनं एक 1.5 ते 2 किलोमीटर खाली जंगलामध्ये ती परत काय होते, त्या नदीचा उगम होतो. मंदिर परिसर बघा मित्रांनो, पुढला जो गाभारा आहे, सभामंडप आहे, तर त्या सभामंडपाचं सुद्धा आपल्याला काम अजूनही सुरू असलेलं दिसतंय. तरीही दर्शनासाठी थोडंसं ऊन वगैरे लागते लोकांना, म्हणून व्यवस्था केलेलं आपल्याला दिसून येतात. आपण काय करू, आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये जे इथले पुजारी वगैरे आहेत तर त्यांच्याकडून संपूर्ण मंदिराची माहिती घेऊ. चला मित्रांनो, आपल्याबरोबर जे bhimashankar jyotirlinga आहे, जे देवस्थान आहे, तर त्यांचे पुजारी आपल्याबरोबर गुरुजी उपस्थित आहेत. आपण गुरुजींकडून संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार गुरुजी.
हे आता आपण इथं आलेलो आहेत. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वं ज्योतिर्लिंग आहे भीमाशंकर, डाकिन्यम भीमाशंकर. इथं त्रिपुरासुर नावाचा राक्षस होता. त्याला दोन पत्नी होत्या, शाकिनी आणि डाकिनी. त्या इथं राहत होत्या. इथं त्रिपुरासुर नावाचा राक्षस होता, त्याला खूप त्रास देत होते इथले लोक. तो इथल्या लोकांना खूप त्रास देत होता. त्यात सगळे सगळे देवदेवता शंकराकडे गेले, तिथं त्यांना वर मागितला. त्यांनी अर्धनारी नटेश्वर असं रूप धारण केलं, शिव आणि शक्ती. आता तुम्ही आतमध्ये पाहिलं हे आता ह्या 3 वाजता आरती झाली. आरतीनंतर पंचमुखी शृंगार आहे, त्याच्या खाली शिवलिंग आहे, त्याला दोन भाग आहेत, शिव आणि शक्ती. असं हे अर्धनारी नटेश्वराचं रूप आहे. हे 12 ज्योतिर्लिंगापैकी फक्त 6वं ज्योतिर्लिंग आहे आणि इथंच आहे फक्त हे 12 ज्योतिर्लिंग पण आहे. आणि हे वनक्षेत्र आहे, हे अभयारण्य आहे. इथलं मेन शेकरू आहे.
इथं गुरुजी, इथं अजून एक जी इंटरनेटवर आपल्याला मिळते, नेटवर इथली कथा आख्यायिका मिळताना, जे भीम रावणाचा मुलगा होता, तर त्याचा संदर्भ इथं काय आहे का?
नाही असे भरपूर कथा आहेत दादा त्या.
बघा, हेही लक्षात घ्या, आपल्याला इथं सांगताना इंटरनेटवर आपल्याला वेगळ्या कथा मिळतात. इथली जी आहे ती अर्धनट्य नारेश्वर, तर त्या स्वरूपातली कथा आपल्याला मुख्य पुजाऱ्यांनी सांगितली इथं.
अर्धनारी नटेश्वर हे आता तुम्ही पाहिलं, हे नंदीच्या पुढचा जो भाग आहे तो अनादिकालचा आहे.
बरोबर आहे,
हे 1212 मध्ये भिडे सावकार होते, त्यांनी याचा जीर्णोद्धार केलेला आहे त्या 1212 मध्ये.
बरोबर. त्यावेळेला 1212 मध्ये,
आणि इथं समोर तुम्ही घंटा पाहिली आहे, समोर घंटा आहे, ती चिमाजी आप्पांनी वसईचा गड सर केला तेव्हा ती आणून तिथे ती लावलेली आहे.
बरोबर, तेव्हा त्यांना 5 घंटा मिळालेल्या आणि त्या 5 घंट्यापैकी 1 घंटा इथं त्यांनी भेट दिलेला.
आणि हे नंतर डेव्हलप केलेलं आहे.
जीर्णोद्धार होय, दिसताना हे मंदिर दिसताना वेगळं दिसतंय आणि हा जीर्णोद्धार सभा मंडप आहे याचा वेगळा केलेला आहे.
हा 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 सभा मंडप नंतर केलाय
हेमाडपंथी ऍक्च्युली मंदिराचा इतिहास हा 1200 वर्ष जुना आहे मित्रांनो.
1200.
इथं उत्सव कुठले कुठले साजरे केले जातात गुरुजी?
इथं उत्सव सगळे करतात, शिवरात्र, श्रावण सोमवार वगैरे असतात, त्रिपुरी पौर्णिमा वगैरे.
हा, त्रिपुरी पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात.
त्रिपुरी पौर्णिमा इथं मोठा उत्सव असतो, दीपोत्सव वगैरे असतो.
आणि हे जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. हे जीर्णोद्धाराचं काम सुरू करण्यासाठी आमच्या प्रेक्षकांना काही तुम्ही अपील कराल का गुरुजी?
काय नाही, तुमचे जर काही सोयीसुविधासाठी चाललेले तुमचं सगळं हे, जर तुमच्या काही अडीअडचणी झाल्या तर आम्हाला देवस्थानाला सहकार्य करा.
येस येस येस, चालेल. गुरुजींनी खरोखर खूप महत्त्वाची एक की सांगितलं की जी इंटरनेटवर कथा आहे खूप जास्त प्रमाणात ती कथा आहे आणि इथली जी कथा आहे याच्यात फरक आहे. दुसरं काय की आम्ही खूप मनापासून आमच्या सर्व प्रेक्षकांना, सर्व महाराष्ट्रातील आणि देशातील सगळ्या प्रेक्षकांना जे इथं jyotirlinga आहेत म्हणून फिरायला येतात, तर त्यांना अपील करतो की आमच्या ह्या देवस्थानाला सरळ हातानं मदत करा आमच्या जीर्णोद्धाराचं काम कंप्लीट करण्यासाठी. गुरुजी, इतकी छान आम्हाला माहिती दिल्याबद्दल आभार.
धन्यवाद. ओके.
आपल्याबरोबर आत्ता मंदिराचे जे सिक्युरिटी इन्चार्ज आहेत एकनाथ दादा, ज्यांनी आपल्याला खूप कॉपरेट केलं, ते आपल्या बरोबर उपलब्ध आहेत. आपण थोडीशी माहिती जी सोयीसुविधांच्या रिलेटेड आहे दादांकडून घेऊया. नमस्कार एकनाथ दादा. तर इथं कोणत्या कोणत्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत भाविकांच्या दृष्टीनं?
आता इथं सर्वप्रथम मंदिराचं काय झालेलं आहे का, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडे भाविकांचे दुर्व्यवस्था होत आहे, त्याच्याबद्दल मी क्षमस्व मागतो सर्व भाविकांचं. आता इथं मंदिराच्या विकास कामामुळं थोडी थोडी प्रगती होत चाललेली आहे. आता आमच्याकडे ॲम्ब्युलन्स आहे, पुन्हा पाण्याची सुविधा आम्ही करत आहे, पुन्हा यात्रा काळामध्ये पार्किंगची व्यवस्था असते, त्याच्यामध्ये मिनी बस सुविधा असते लोकांना येण्या जाण्यासाठी, ST महामंडळाकडनं पोलीस बंदोबस्त असतो मोठ्या प्रमाणामध्ये. आता नॉर्मल गर्दीमध्ये काही या गोष्टींची गरज पडत नाही.
इथं जर कोण लांब गावून जर येत असेल तर त्याच्या निवासाची व्यवस्था प्रायव्हेट तरी उपलब्ध आहे का आणि कशा आहेत?
हो हो, प्रायव्हेट पण आहे आणि आपलं MTDC म्हणून आहे, जे मंदिराचं आहे, परंतु ते वर्ग MTDCकडे केलेलं आहे, त्यांच्याकडे 100 रूमांचं अवेलेबिलिटी आहे आत्ता सध्या.
केलेलं. ओके. आणि इथं जेवण खाण्याची व्यवस्था बाहेर कशी आहे? इथं या परिसरात जे बाहेरनं लोक येतात तर त्यांना प्रायव्हेट हॉटेल्स वगैरे इथं आहेत का?
हो हो, आहेत आहेत, जेवणाची वगैरे व्यवस्था आहे, व्यवस्थित आहे.
जेवणाची व्यवस्था इथं ओके. आणि जी वयस्क लोक येतात तर मंदिर खूप खाली आहे ॲक्च्युली, जिथं पार्किंग आहे, तर त्यांच्यासाठी काही सोयीसुविधा इथं आहेत का?
त्यांच्यासाठी एक पायरी मार्ग आहे, रस्ता पण आहे पाठीमागच्या बाजूने, आणि डोली व्यवस्था आहे सर्वप्रथम.
हां, डोली व्यवस्था इथं आहे.
डोलीमध्ये तिकडनं जे पोर आमचे आहेत गावकरी इथले स्थानिक, ते लोक डोलीमध्ये घेऊन येतात आणि ते दर्शन करून पुन्हा त्यांना त्यांच्या गाडीपर्यंत सोडतात.
हां, सोडतात ते. तर ते नॉमिनल व्यवस्थेत मित्रांनो इथं डोली व्यवस्था सुद्धा उपलब्ध आहे. आणि इथं जसं सरांनी सांगितलं आपल्याला की MTDCचं 100 खोल्यांचं भक्तनिवास मंदिरापासून माझ्या मते एक 7 ते 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
7 ते 8 किलोमीटर.
इथं येण्यासाठी बस व्यवस्थेची काय सोय आहे?
बस सकाळी 6 वाजल्यापासून इथनं चालू होतात, म्हणजे पुण्याकडनं आहे, मंचरमध्ये, आता मंचरमध्ये नवीन डेपो चालू झालेला आहे आणि पुण्यावरनं पहिल्यापासून बस हे एक एक तासाला चालू असतात.
हां, ओके,
थोडं ट्रॉफिकचा घाट सेक्शनमुळं थोडंफार बदल होत राहतात, परंतु आहे गाड्यांची सुविधा आहे, गाड्यांचा काही प्रॉब्लेम येत नाही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत.
बरोबर. खूप छान दर्शन झालं, खूप छान माहिती आपल्याला गुरुजींनी आणि एकनाथ दादांनी दिली. सगळ्या फॅसिलिटी वगैरे याच्याबद्दल आपल्याला सांगितलं. लक्षात घ्या, भीमाशंकर हे खूप आत वसलेलं गाव आहे आणि या ठिकाणी यायचं म्हटलं तरी जसं मगाशी सांगितलं 125 किलोमीटर लागतात. त्यामुळं फॅसिलिटी वाईज जर तुम्ही जज करायला गेला तर तिथं थोड्या प्रमाणात कमी मिळतील, खरंच त्या मिळतील तुम्हाला, कुठल्याही प्रकारे त्या तुम्हाला मिळतीलच 100%. त्यामुळं या एकदा नक्की भेट द्या. एक अखंड दिवस लागू शकतो भीमाशंकरमधले जर बऱ्यापैकी जरी पॉईंट तुम्हाला कव्हर करायचे झाले. त्यामुळे मी सजेस्ट करतो की सकाळी लवकरात लवकर जेवढं येता येईल तेवढं लवकरात लवकर या.
आधी दर्शन घ्या आपल्या ज्योतिर्लिंगाचं, महादेवाचं, आणि त्यानंतर मग जो भीमा नदीचा इथं वरच्या बाजूला जो उगमस्थान आहे, त्यानंतर जे ॲक्च्युली गुप्त भीमाशंकर इथून 2 किलोमीटर आहे ते, आणि जे वेगवेगळे पॉईंट आहेत तर त्या वेगवेगळ्या पॉईंटवर जाऊन संध्याकाळपर्यंत तुमचा खूप चांगल्या प्रकारे वेळ स्पेंड होऊ शकतो. आपली शिवशक्ती यात्रा जी आपण कव्हर करतोय त्या शिवशक्ती यात्रेतलं सगळ्यात शेवटचं आपलं हे ज्योतिर्लिंग होतं आणि आपल्या शिवशक्ती यात्रेला ॲक्च्युली खूप चांगल्या प्रकारे डिफाईन करणारं हे ज्योतिर्लिंग आहे, कारण इथं आपल्याला गेल्यानंतर लिंगामध्ये पार्वती आणि शिव दोघंही दिसतात, दोन भागामध्ये दिसतात. त्यामुळे शिव आणि शक्ती ह्या आपल्या कन्सेप्टला हे खूप चांगल्या प्रकारे डिफाईन करतं, खूप चांगल्या प्रकारे जस्टिफाय करतं. नक्की इथं या, दर्शन घ्या. आपल्याला इथून आता निघायचं आहे, निघून आपल्याला पुण्याला जायचं आहे. अराउंड एक 3 तासाचा प्रवास आहे. चला जाऊया पुण्यामध्ये आणि पुढं आपलं काय काय होतं ते बघूया. चला बघा, जाताना आम्ही काय काय घेतलं. प्रथम आधी काय घेतलं सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या ट्रिपचा कायमचा रूल की तिथलं पुस्तक वगैरे असलं तर विकत घ्यायचं.
ओके मित्रांनो, पुस्तक 12 jyotirlinga घ्यायचं.
त्यामुळे आम्ही आत्ता बघा 12 ज्योतिर्लिंगाचं पुस्तक एक घेतलेलं आहे. आणि पत्त्याचं माझं आत्ता काय ठरलं, लवकरात लवकर राहिलेली सुद्धा ज्योतिर्लिंग कव्हर करायची.
लवकरात लवकर आपण टोटल मित्रांनो 6 झालेत, माझ्या आणि पप्पांची 6 झालेत आणि या सगळ्यांची 5 झालेत.
आपली टोटल 6 झाली.
आमची रामेश्वरची एक ट्रिप गेलेली, खूप वर्ष झाली त्याला, 18 साली.
खूप म्हणजे 2018 साली मी, आमची मम्मी, आमची मावशा, काक्या, आमच्या आत्या असे 16-17 जणांना ट्रेनने घेऊन गेलेलो. ते काशीचं tour करून आलेले, प्रायव्हेट tour जे असते बसने जाते ते.
होय, माकड
आणि त्यांना काय झालं की खूप त्रास झाला आणि काशीनंतर रामेश्वर करायचं असतं, तर ते रामेश्वर त्यांना मी बाय ट्रेन करून आणलं.
येस,
तर चला आता काय विषय आहे कट करतो. आम्ही घेतले स्ट्रॉबेरी आणि इथं आहेत माकडं, त्यामुळे स्ट्रॉबेरी लपवून ठेवतो आणि तुम्हाला वर गेल्यावर भेटतो.
स्ट्रॉबेरी. इथं माकड बसलेत खूप सारे. करू नका की नकल माकडाची. एकदा एकदा
हा, दाद्या करतोय बघा आम्ही. दाद्या कर की आहे का? <laughs> येडी माकडं आहेत बघा आमची सगळी, सगळी माकडं. प्रथम मजा कुठे येणार आहे आपली सगळी माकडं संगत असलं तिरुपती टूरला मित्रांनो.
तिरुपतीला
त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा विथ family.
सबस्क्राईब करा. तिरुपती tour आपली येत्या,
हा, आपली चॅनलवरती सगळ्यात पॉप्युलर असलेली tour आहे तिरुपती, आणि ती तिरुपती tour जून 2006 मध्ये आपण संपूर्ण family सोबत परतानी करणार आहोत.
तिरुपती tour
त्यामुळे तेच ना सगळी family हो गाई, अँटीबायोटिक ना मेमरी <laughs> झाली बघा त्याची.
आणि विथ एक्स्ट्रा मेंबर पण आहे, त्यामुळे मज्जाच.
तर सगळ्या family बरोबर आपण करणार आहे तिरुपती tour. त्यामुळे सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, आपण ह्याला निघालेलो तळेगाव दाभाडे. म्हणजे मेन तुम्हाला जे काम आहे ते सांगतोच, पण आता आपण आपल्या थांबलोय रिट्सच्या फोर्थ फ्युलअपला. आणि शकता इथं आपण टाकतोय टोटल किती, जेव्हा आपली ही होती म्हणजे तिसरा फिलअप केला तेव्हा 1300 गेलती आणि आता 1800 प्लस झाले रनिंग आणि आता आपण 1840 झाले. आणि इथं आपण पाहू शकता आता ऑलमोस्ट एक 350-400 किलोमीटरचंच रनिंग आहे. त्यामुळं आपण जास्त 2000 ना पप्पा, 2000च टाकूया म्हणतोय, कारण उगाच एक्स्ट्रा ठेवून काय करायचं. मित्रांनो, आपण तळेगाव दाभाडेला निघालो. मम्मी आधी सांग, तळेगाव दाभाडेला का निघालो?
तळेगाव दाभाडेला मित्रांनो मागचा जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यात आम्ही दाखवलेलं पल्लवी नाशिकचा व्हिडिओ जर बघितला असेल तुम्ही संपूर्ण तर त्यात तुम्हाला कळलं असेल आम्ही मागच्या वेळी पण तळेगाव दाभाडेला का गेलेलो.
नाशिकचा व्हिडिओ.
तर आणखी एकदा सांगते तुम्हाला की पल्लवी आहे तिथं, म्हणजे माझ्या मोठ्या ताईंची बहीण, 2 नंबरची बहीण पल्लवी, तिच्या घरी जायचंय आपल्याला, तिथं स्टे करायचंय. कारण आता इथं भरपूर वेळ झालाय. आता इथून कोल्हापूरला जायचं म्हणलं तरी खूप वेळ झालाय आणि खूप वेळ होईल, अजून 7 तास लागतात इथनं जायला. होय ना? हो हो
नाही, तिथनं जायला आपण तसं मग 11-12 वाजता कोल्हापुरात पोहोचेल.
पोहोचेल. हा
ते 12 वाजता कोल्हापुरात पोहोचण्याचा काही अर्थ नाही.
ही नाही दर्शन सुद्धा होणार नाही देवीचं आपल्याला.
आणि काय मध्ये आपलं घर आहे, खरं घरी जाण्याचा अर्थ नाही. आपल्याला एक यात्रा संपूर्ण पूर्ण करायची आहे, बाहेर आपलं शिवशक्ती यात्रा पूर्ण करायची आहे.
होय,
त्यामुळं आता काय करायचं की राहायला जायचं पल्लवीकडं, आजची रात पल्लवीच्यात राहायचं आपण आणि सकाळी उठून परत आपण कोल्हापूरला कंटिन्यू करायचं.
कंटिन्यू करायचं.
मित्रांनो, तळेगाव दाभाडेला निघालेलो आपण आणि जाता जाता आपण बाहेर खायला ठरलेलं आज श्रेयश फूड मॉल तळेगाव दाभाडे जातला 5 किलोमीटर अलीकडं आहे. इथं आपली गाडी पार्क केल्या आणि इतका रश मित्रांनो सिटीत, आपल्याला मी सांगतो आपण सिटीमध्ये पण नाही आणि असं दुर्गम भागात पण नाही इस्लामपूर आपल्या, त्यामुळे आपल्याला पूर्ण रस्त्यांची ट्रॅफिक नसल्याची सवय आहे. खरं इतकं रश होतं नाही तर मित्रांनो. आणि मला तुम्हाला सांगतो जवळपास अर्धा तास गेला असेल का नाही मम्मी? अर्धा तास गेला असेल इथं, अर्धा पाऊण तास. किती आम्ही कव्हर करायला किलोमीटर ऑलमोस्ट एक 20 किलोमीटर, 20 किलोमीटर पेक्षा कमीच, 15 किलोमीटर जरा तेवढा कव्हर करायला ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास लागला. ते बघा रश केवढा आहे, ती पण पुण्याच्या अलीकडे आहे आपण. आता ते आम्हाला सवय नाही एवढ्या रश मध्ये चालवण्याची. पप्पा कुठे गेले? पप्पा आत गेले. पप्पांचा मित्रांनो क्लच दाबून दाबून पाय दुखायला लागलाय. मित्रांनो पप्पा आले. पप्पा काय झालं सिटीचं रस्त
काय ते 9 दिवसात एवढं पाय दुखला नाही तेवढा एका तासात माझे दोन्ही पाय दुखायला लागले. इतकं ट्रॅफिक घाण, म्हणून मला ही शहरं मोठी आवडत नाहीत मित्रांनो. असं धावपळीचं जे जीवन असते ठीक आहे, म्हणजे त्यांचं हे येते खरं, आपल्याला ते नाही. इतकं ट्रॅफिक, इतक्या गाड्या, क्लच दाबून, ऍक्सिलेटर दाबून, ब्रेक दाबून अक्षरशः पायाचं अवघड झालंय.
तर आपलं जेवण आलेलं आहे पाहू शकता. आणि आपण काय काय घेतलंय बघा, पनीर, शेवभाजी, पनीर मसाला आहे मित्रांनो,
पनीर मसाला, शेवभाजी आणि दाल फ्राय.
दाल फ्राय पाहू शकता, आणि रोटी मस्तपैकी.
रोट्या प्लेन घेतो आम्ही, बटर घेत नाही, कारण मोस्टली न्यूट्रीलाइट वापरत असतात, म्हणजे डालड्याचं वनस्पती घी वापरतात बाहेर, त्यामुळं प्लेन रोटी कायम घेतो.
होय बटर, होय बाकीचं हाय का नाही ना? खाल्लंस का या ना?
काय घेतलं की खाल्लंस का?
छान आहे का?
हाय का छान?
तिला आवडतं बघा पनीर बाहेर.
पनीर लय आवडतं पनीर.
दादू विचार.
दादू मोस्ट इम्पॉर्टंट माणूस, कसं लागलं?
काय?
खाल्लंस का?
छान लागले. होय.
छान लागलं ना? खा मग पोट भरून. चला मित्रांनो, खाऊया आता आपण, जेवण करून घेऊया.